नामया, अरे अशा मोठ्या माणसाला कसं बोलतोस रे, तुला एवढं कळत नाही का? जरा आमची पिकली केस तरी बघ. अरे दिसलं असतं तर ठेवलं असतं का? मला दिसलं नाही, मला वाटलं तिथे दगड आहे म्हणून मी ठेवलं. वर पाय केल्यावर जरा रक्ताचा प्रवाह खाली जातो. हो तुम्ही बघा, चालून बिलून जर पाय थकले ना तर असे पाय भिंतीला ठेवावे, रक्ताचा प्रवाह खाली आला, तो खाली गेलेला असतो तो म्हणून दुखतो. वर गेलं की पुन्हा सर्क्युलेशन सुरू होतं. ते बरं दिसलं त्यांना वर टेकून ठेवायला. तर काय करावं? ते म्हणले नामया, ते म्हणले आपल्याला नाव माहिती? हो म्हणले, काय तुमच्यासारखी मोठी माणसं पंढरपूरची, आम्ही इथे ओळखतो, तुमचं नाव ऐकलंय आम्ही. असं वा, बरोबर बरोबर बरोबर. आता असं करा, ते पाय खाली ठेवा. अहो म्हणले नामया, अरे वयोमानाप्रमाणे उचलत नाहीत रे. आता एक कर, जिथे देव नाही तिथे ठेव. झाला गुरु अनुग्रह सुरू झाला. जेथे नाही देव तेथे ठेवी पाव, सर्वज्ञ सदैव तुची अससी. मी पण भुललो मज नकळेची काही, देव नसे ते ठाई पाय ठेवी. तव नामा म्हणे विचारिता शब्दाची कुसरी, पाहता निर्धारी सान नोहे. देवा विण ठाव हे बोलण्याची वाव, परतोनी संदेह पडला मज. नामदेवराय म्हणले दिसतोय साधा पण शब्दाची कुसरी तर दिसतंय तसं नाही, दिसतंय साधं पण शब्द जेव नाही तिथे ठेव. आता म्हणले खरंच आहे, देव कुठे नाही. एक लक्षात ठेवा, हे सगळ्याला कळतं <laughs> पण वळत नाही. म्हणून आपण ते आपण संत कुणाला कळत नाही. हा, साधी रस्ते भाजी विकणाऱ्या बाईला सुद्धा कळतं. तर मी हात घालून घ्यायला लागला की नाही की ते म्हणते बाबा मला फसवू नका, देव बघतोय, देव बघतोय. म्हणजे देव बघतोय हे तिला कळतं, पण विचारला गेलं ना देव बघतोय हे तुला दिसतं का? पाय पडपड <laughs> कशाचा मला देव कळतोय. बोलणं कळलं का? हे बोलणं सगळ्याला तोंडपाठ आहे. माणसं म्हणतात सर्व ठिकाणी देव आहे. हो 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 हो, बरोबर आहे. जसं एखादी सासू म्हणते ना, आमच्यात बघा भेद नाही, सून आणि मुलगी आम्हाला सगळे एकच. हो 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 हो, जरा नीट बोल, नीट. काय काय बघा, लग्न झाल्यावर माणसं म्हणतातच, ते म्हणतात ना, आता आमची तुमच्या घरात दिलेली आहे, अहो काळजी करू नका, आमची काय तुमची काय, अहो आमची गेली तुमची आली, पण तुमची आली ती तुमचीच राहिली, आमची वाटली नाही, त्याला काय करता. म्हणून समत्वाची भाषा बोलता येते पण कृतीत उतरणं अवघड आहे. तसं नामदेवराय कसं म्हणतायत बघा, आपले उमाणे आपण उमगावे मजसी तारावे भवसागरी, नामाधरी चरण अगाध तुमचे ज्ञान, आपुले नाम कोण सांगा स्वामी. मग पटलं. येणे वचन तेजाकारे, फिटले आतील बाहेर अंधारे, म्हणून देखत असे साचोकारे स्वरूप तुझे. शब्दातून ओळखलं. माऊलीची ओवी सांगू का? माणस जाणी जे बोले, झाड जाणी जे फुले. काय गोड ओवी लिहितात बघा. माणस जाणी जे बोले, झाड जाणी जे फुले. माणसाच्या मुखातून जे शब्द बाहेर पडतात त्याच्यावरून त्याच्या अंतःकरणाची जात कळते, तो काय लायकीचा आहे, कसा आहे ते, किंवा मनात जे आहे ते त्याच्या तोंडातून बाहेर पड कळतं. झाड कशावरून कळतं? सगळ्यांनाच काही पानं ओळखता येत नाहीत, एवढे कुठे माणसं शाणी असतात. पण फुल बघितलं, जाई जुई चमेली, तांबडा गुलाब, गुलाबाचं झाड आहे. तुम्हाला कशावरून कळलं? काटे आहेत काय? हा, म्हणजे हे जसं फुलावरून झाड तसं बोलावरून माणूस. झाड जाणी जे फुले, माणूस जाणी जे बोले. तसं मुखातून जेव्हा अनुभवाचे बोल बाहेर पडले, नामदेव महाराजांनी ओळखलं. आता एवढे वर्ष देवाजवळ राहिले होते, एवढी ते पुरवठ नाही होतीच ना. काय असं नामदेव महाराज तसं काही अवघड नव्हतं काम, ते तयार होतं, फक्त कुठेतरी काडी लागायची अवघड होती. ते कापरासारखं होतं, फक्त ते अजून काय होतं, तो अग्नी भेटला नव्हता. काय हा, खरे सद्गुरू भेटले नव्हते, ते लागले की झालं, पेटलं. ते काय चिखल नव्हता ओला. किती काड्या पेटून घातल्या तरी ते गुरुला संपवतील, पण हे पेटायचे नाहीच.
तीन प्रकारचे गुरु शिष्य असतात. काही असे असतात हे कापरासारखे, लावले की पेटले की खलास, एका सेकंदात गुरुवचनाचा आघात झाला की पेट घेतला. दुसरे गौरीसारखे असतात. गौऱ्या गौऱ्या शेणाच्या थापून तयार करतात त्या गौऱ्या, आणि शेवटी विचारतात आता काही गौऱ्या बरोबर येणार आहे का? त्या उशाला ठेवतात आणि पायाजवळ ठेवतो. त्याचं असं असतं ती गौरीचं ते लवकर पेटत नाही आणि पेटल्यावर विजत नाही. तसं काही काही माणसं गौऱ्यासारखी असतात, हो जरा घासलेट घाल पुन्हा पेट, एकदा पेटलं की मग पेटलं. आणि काही काही ओल्या चिखलासारखे, गुरु खंबीर असेल तर बरोबर, नाही तर त्या गुरुलाच आपल्या बरोबर दारूच्या दुकानात पडलं. जी पेटवायला इडी काडी तिलाच विझवून टाकली. म्हणून असे शिष्य असे गुरु, इतक्या तीन प्रकारच्या जाती आहेत त्या. खरंच आहे, गुरु सुद्धा पक्का लागतो. अहो नाही तर त्या गुरुला सुद्धा माणसं फितवून टाकतात. काय त्या गुरुचं असं वाटून चटणी करून पुन्हा त्याच्या ताटात वाढतात. महाराज, गुरु खंबीर लागतो, गुरुच्या ताकद लागते, त्यांना वाटून त्यांचा बोध त्यांना पाजण्याची ताकद लागते, वाटण्याची ताकद लागते. हे गुरुचा अधिकार आहे. तेव्हा नामदेव महाराजांना एवढं तरी नक्कीच कळलं होतं. आणि जेव्हा भेटले, सांगितल्याबरोबर ओळखलं, बस म्हणले हाच आपला गुरु. एरू म्हणे खेचर विसा पै जाण, लौकिक मिरवणे अरे नामया. अरे बापरे, म्हणजे खेचर स्वामी आपणच का? हो हो म्हणाले. नाम आणि रूप दोन्ही जया नाही, तोच देव पाही एर मिथ्या. झाला सुरू झाला अनुग्रह सुरू झाला. ज्याला नाम नाही, ज्याला रूप नाही, असा जो तो देव, तो देव सामान्य माणसाकरता प्रेमाकरता तो देव आकार घेऊन येतो, पण मूळ स्वरूपाच्या ठिकाणी त्याला नामही नाही आणि रूप नाही, रंग नाही. मग कसा आहे? सर्व रूप रूपसे, सर्व दृष्टी डोळसे, सर्व देश निवासे बोलिले श्रीकृष्णे. ज्याला नाव नाही, ज्याला रूप नाही, ज्याला रंग नाही, पण सर्व रूपात तो आहे.
सर्व गुणात तो आहे, सर्वात तो आहे. असा तो जळ स्थळ आणि काष्ट हे पाषाण, पिंड ब्रह्मांड व्यापुनी अनुरेणू. कुठे आहे तो? अणुरेणूमध्ये व्यापून आहे. बघणारा करताय, न बघणारा करता. एक सांगतो, सर्व ठिकाणी देव बघायचा असेल तर त्याच्याकरता पांडवांच्या कुळात यावं लागतं. तुम्ही जर धृतराष्ट्राच्या पोटी आलात, मी काय म्हटलं लक्षात घ्या. आणि एक काय गंमत आहे बघा, ह्या धृतराष्ट्राचीच पैदास जास्ती. अहो हे 5 तर हे 100, आता काय पुरे पडायचे तुमच्या आमच्यासारखे 5? अवघड आहे ना. बघा तुम्हाला एक कशा करता सांगतोय दृष्टांत वर्म आहे याच्यामध्ये. कृष्ण समोर असून कधी पटला नाही. आणि अजून एक सांगतो, पाचामध्ये शेवटी अर्जुनालाच आत्मबोध झाला. पांडवांना कळला, पण खरं तत्वज्ञानाचं सार शेवटी अर्जुनाकरता राखून ठेवलं आणि ते युद्धभूमीवर सांगितलं त्याला. त्याचंही अवस्था नामदेवरायासारखीच होती. त्याला वाटत होता बायकोचा भाऊ माझ्या मेवणा काय, म्हणून खेळताना उठताना बसताना अगदी कृष्णाच्या मांडीवर थाप टाकून बोलत होते. ओव्या आहेत ज्ञानेश्वरीमध्ये, देवा मी तुला कधी ओळखलं नाही, तुला जाणलं नाही, तुझ्याशी लांडी लबाडी केली, पण आता कळलं काय, गुरु अनुग्रह झाल्यावर तू गुरुबंधू पिता, तूची अमची इष्ट देवता, तुची सदा रक्षिता आपदी अमते. आणि मग नामदेवरायाला कळलं, गुरुबोध झाला. हा, जरे म्हणीसी देव देखिला तरी हा बोल भला नवे नाम्या. तू म्हणशील मी देव बघितला तरी पण हे बोलणं तुझं देव परिच्छिन्नपणाने बघण्याचा विषय होत नाही, कारण बघणं देवाने असतं. असा बघ. काय म्हटलं मी? देव हा परिच्छिन्नपणाने बघण्याचा विषय होऊ शकत नाही. देव दिसत नाही, पण देवामुळे दिसतं. असं जेव्हा तुला दिसायला लागेल तेव्हा देव दिसला.
देव परिच्छिन्नपणाने ऐकण्याचा विषय होऊ शकत नाही, पण ऐकणं त्याच्याने आहे हे जेव्हा कळेल तेव्हा देवाला ऐकलास. देव बोलण्यातून कळणार नाही, पण बोलणं त्याच्याने आहे. म्हणून केन उपनिषदाचा गंमत आहे, बोलवणारा कोण केन, चालवणारा कोण केन, ऐकवणारा कोण केन, चाले शरीर कोणाच्या सत्ते केन. हे तुकोबारायचं केन उपनिषद. कोण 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 म्हणून बोलणारा नाही, बोलवितो, चालवितो, खाववितो. हे ग्रॅमॅटिकली बरोबर असेल नाही तर नसेल. काही काही माणसं म्हणतात ते बरोबर नाही, त्याच्याबद्दल काही व्याकरण मी काही सांगत नाही, काही मी व्याकरणाचा मास्तर नाही, पण अनुभवातून सांगतो. शब्द कसा आहे बघा, बोलवितो, बोल वितो, चाल वितो, ऐक वितो, पाह वितो. बघा आता शब्द किती गोड आहे, त्याची फोड केल्यावर मजा लक्षात येईल. बोलवितो, बोलणं आणि बोलविणं हे विणं चालू आहे सारखं, बरोबर आहे ना? हे माझं बोलणं वित आहे. विणं थांबलं तर एक शब्द येणार नाही. आ आ आ आ विणं थांबलं, विणं थांबलं, माहिती आहे ना तुम्हाला, काही काही माणसांना सुचत नाही. कशी गंमत आहे बघा. हा, हे कसं फाड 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 मशीन गन चालू आहे तासभर. हो, शारीरिक कॅपॅसिटी असेल तर 24 तास बोलीन तुम्हाला. फाड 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 फाड. मी म्हटलं काय, अरे म्हणले तुला कळत नाही काय, वितोय मी, वितोय. ऐकणं वीत असतो म्हणून ऐकायला, आ ऐकणं वितो, चालणं वितो, बोलणं वितो, पाहणं वितो. पाहणं वितोय म्हणून मला कळतायत हे कोण आहे, नाही तर कळायचंच नाही. समोर उभं असलं जेव्हा विणं थांबतं ना, बाळबा आम्ही आलोय, अवस्था काय होते आपल्याला वाटतं हा डोळ्याने आपल्याकडे बघतोय, पण बघणं तलं विणं थांबलेलं असतं. मला एकच शेवटी सांगायचंय, एकदा विते ती आई, सर्व इंद्रियातून सतत वीत आहे तो कोण? माझी विठ्ठल माऊली. पुंडलिका वरदे हरिविठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, विठ्ठल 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 विठ्ठल.